बाळाला झोपी घालती तू?
ओ जू
घाल बर का. हा, गाणं म्हण ना.
जू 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 जू
जरा मोठ्यानं बोल ना. रात्री कशी मोठ्याने म्हणू लागली पप्पाला.
उजाला है मेरे नाल
बाबो, इतका मोठ्याने आवाज की खोकला यायला लागला. नीट म्हण. मी कशी, मम्मी कशी म्हणती, झ झ झ झ झ झ, तसं म्हण. हम्म. असं झोपी घालतात? असं मांडीवर घ्यायचं, असं असं करायचं.
मला नाही येत.
बरं, ठीक आहे. दुसरं कोणतं गाणं म्हणते ग तू झोपताना? हा, म्हण म्हण बरं का.
नाही झोपडी आठ झोपटा येत नाही काय झोपडी दात डोट्यात
घरट्यात चिऊताई. अजून ब- दुसरं गाणं कोणतं म्हणते ग तू? माझ्या लक्षात येईना.
इतर इतर
हा, विठ्ठल विठ्ठल म्हण बरं का.
इतर इतर शेजारी इतर इतर खेहारी तुब दुबरी तुब दुबरी पटरी पालन हरी बा इथे तरी इतर इतर खेहारी इतर इतर खेहारी.
अजून तुझं तर राहिलं, आता यशूचं गाणं.
देव आजा मम्मी मला तीन दार येते.
हो. तीनच गाणे येतात? हां, बरं. हां, म्हण ना मग.
ओली दार येते मला.
हो, एवढेच गाणे ते म्हण मग.
हाय ओली दार नाही.
एवढं नाही येत? बरं, म्हण म्हण. हां, देवराज सेवे म्हण. हां, म्हण.
देव आजा पाळणारी अरे इरो तो करू रे इरो जाला तुम्ही देती ना.
व्हिडिओ करून दे, व्हिडिओ झाल्यावर देते. हा येशू म्हण, देवराज सेवे म्हण.
देव आज येरमा आरनानी पट्ट जप नाने
नारदादी योगी वृंदे.
आता नाही.
आता नाही येत बरं.